आम्हाला मतविभाजनाची गरज नाही आहे शिंदे आणि सर्व नगरसेवक एक्कावन टक्के मतं घेऊन दोन बहुमता निवडून येणार आहे मतविभाजनामध्ये भाजप विश्वास करत नाही मतविभाजनामध्ये कधी आम्ही विश्वास केला नाही आमचा विश्वास जनतेवर आहे एकावन्न टक्के मत घेऊन भाजपा जिंकेल असा मला विश्वास नाना, पटोल नाना पटोले हे मानसिक संतुलन बिघडलेले नेते आहेत त्यांच्या विधानसभेत ते केवळ दोनशे मतांनी निवडून आले आणि पुढच्या वेळी त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी त्यांची जमानं जप्त करेल आणि म्हणून त्यांना थोडा आता ते मी परवा साकोलीत गेल्यामुळं आणि साकोलीमध्ये संपूर्ण साकोलीचे पट्टे वाटपाचा निर्णय घेतल्यामुळं त्यांची साकोली जागा ही त्यांच्या हातून जाते आहे आणि म्हणून ते वैफल्यग्रस्त मानस मानसिक बोलतात भाजपा बाटलेला पक्ष आहे माणिकराव कोकाडे का बोल बोलले मला तपासावं लागेल आता तुम्ही मला सांगताय तपासून बोले दुसरीकडे माणिकराव कोकाटे असं बोलले ला की मला फोटो माणिकराव कोकाटे काय बोलले माणिकराव कोकाटे काय बोलले हे मी तपासून बघेल एकनाथ शिंदेने उपरोधक पोला एकनाथ खडसेंनी उपरोधक पोला लावलाय लाडकी बायको योजना आणली अनेक ठिकाणी कुटुंबात उमेदवार दिले नाही आता एकनाथ खडसे काय बोलले किंवा मानिकराव कोकाटे काय बोलले यापेक्षा बुलढाणा शहराकरता जे महत्त्वाचे निर्णय आपण घेतलेले आहे मी ठरवला आहे देवेंद्र फडणवीस जी मला सूचना दिली आहे की बुलढाण्याच्या संपूर्ण जे काही घरं असतील पंधरा दहा दोन हजार चोवीस नंतरचे पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या आत पण त्यापूर्वीचे त्या, त्या सर्व घरांचे प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे या भंडा या बुलढाणा शहराचं एस करून देणं भूमी अभिलेख करून देणं या नक्षा स्कीमची योजना आपण या ठिकाणी करतो आहे आणि सोबतच सरकारी जागेवर बसलेल्या सर्व घरांचे प्रॉपर या ठिकाणी वाटप करण्याचाही निर्णय आम्ही करतो आहे खऱ्या अर्थाने बुलढाण्याच्या जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि मान्य देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून आम्ही हे करतो आहे मला विश्वास आहे की जर प्रॉपर्टी कार्ड लोकांचं असेल जनतेची मालमत्तेचं आम्ही रक्षण करू जनतेच्या जीवाचं रक्षण आम्ही करू या ठिकाणी जे काही या शहरामध्ये जनतेच्या मनात एक राग आहे त्या रागातून या ठिकाणी आमच्या अर्पिता ते निवडून येतील आणि विकासाच्या योजनेकरता आम्ही अर्पिता देईला प्रचंड मदत करणार आहोत आणि मला विश्वास आहे केंद्रातलं सरकार राज्याचं सरकार डबल इंजिन सरकारच या विकास बुलढाण्याचा करू शकतं आणि म्हणून अर्पिता देईला एक्कावन्न टक्केच्या वर मतं मिळतील असा मला विश्वास आहे आणि शंभर टक्के अर्पिता देईल निवडून येतात असं म्हणत आहेत की आम्ही युती धर्म आम्ही पाडतो आहे आम्ही पाडतो आहे मी हेच सांगितलं समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आमचे ठरलंच आहे कोणीही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे मित्रपक्षावर टीका करायची नाही याची काळजी घ्यायची आहे सर्वांनीच याचे बंधनं पाळायचे आहेत मित्रपक्षांनी बंधन पाळायचे आहे कोकाटेजींनी बंधनं पाळायचे आहे चंद्रशेखर बावनकुळेंनी बंधनं पाळायचे आहेत सर्वांनीच बंधनं पाळायचे आहेत महायुतीचा धर्म निव्वाच आहे काहीही करून स्थानिक लेवलला काही झालं तरी राज्यातली महायुक्ती महत्वाची आहे ती आम्ही टिकवणार आहोत जे विरुद्ध ठाकरे आमची उच्चस्तरीय समिती आहे मान्य मुख्यमंत्र्यांच्या समिती आहे त्या समितीत मी सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी एक कुंभमेळ्याची समिती आहे आणि तिथलं प्रशासन आहे हे सर्व तपासून त्या ठिकाणी योग्य निर्णय आम्ही करणार माझ्या निवडणुकीमध्ये जे आहे ती मोठी दहशत आहे त्या ठिकाणी माझी मुख्यमंत्री जे आहेत ना त्यांनी आरोप केलाय की देवेंद्र फडणवीस कधीही दम देत नाही आम्ही जनतेच्या मतावर विश्वास ठेवतो देवेंद्र फडणवीस सरकार महाराष्ट्रामध्ये तीन कोटी अठरा लाख मत घेऊन आला आहे काँग्रेस पृथ्वीराज चव्हाणची महाविकास आघाडी ही दोन कोटी अठरा लाख मतं घेऊन मागे पडलेली आहे एक कोटी मतानं देवेंद्र फडणवीस सरकार निवडून आलाय एक कोटीच्या जास्त मार्जिन आणि आता आपलं सरकार महाराष्ट्राचं सरकार हे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत महाराष्ट्रात राहणार आहे आणि त्यामुळं ते जे आहे पृथ्वीराज चव्हाणजी वगैरे हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये काँग्रेस पार्टी आली आहे काँग्रेस पार्टी रोज किंचित किंचित होत चाललेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात एक फिअर आहे भीती आहे डर आहे की आमची पार्टी आता कमजोर होत चालली आहे म्हणून आपलं अस्तित्व टिकवणार नाही मला वाटतं ते एखाद्या तिथल्या काहीतरी भाटणाचा संदर्भ असेल पण ओव्हरऑल असा कधीच नाही आहे आमची महायुती ही भक्कम आहे महायुती आम्ही त्या ठिकाणी भक्कमपणे चालवलेली आहे आणि राज्याची लोकल काही निवडणुकीमध्ये नुण। काही एखादा विषय असेल पण राज्यामध्ये महायुतीचा आमचा संकल्प आहे मतभेद मनभेद होणार नाही काळजी आम्ही घेतो आहे आणि कुणी त्या ठिकाणी महायुतीमध्ये काम करतोय मुंबईत बोलू कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका बातमीला लाईक करून शेअर करा धन्यवाद नहीं मगर मैंने टच किया टच किया